जीवनात सगळ्यांनी पाळलेच पाहिजेत असे काही नियम. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचे स्वामी समर्थ भक्ती या यूट्यूब चॅनलवर. नंबर 1, आईवडिलांच्या पैशाने ख्याली खुशाली करू नये, त्यात कसलाही पुरुषार्थ नसतो. नंबर 2, काहीही मिळवायचेच असा विचार केला असेल तर मला ते जमणार नाही निव्वळ या विचाराने प्रयत्न सोडू नयेत. कमीत कमी इमानी इतबार प्रयत्न तरी करून पाहावा, म्हणजे मी वेळ असतानाही ते केलेच नाही किंवा काश मी एकदा प्रयत्न करून पाहिला असता असे म्हणत पश्चाताप करण्याची वेळ येत नाही. नंबर 3, आयुष्यात चांगल्या प्रकारे स्थिरावल्यावरच लग्न करावे. स्थिरावणे, सेटल होणे महत्त्वाचे आहे, कारण वेळ गेली की इथे सुद्धा पश्चातापाशिवाय काहीही मिळत नाही. लग्न तर होते, पण वय गेल्यास मनासारखे करिअर होत नाही. नंबर 4, निरीक्षण नेहमी तटस्थ राहून करावे. उघड्या डोळ्यांना दिसते सगळे तसेच असते असे नाही. नंबर 5, आवश्यक त्या ठिकाणी नाही म्हणायला शिकावे, अन्यथा आयुष्यात नुकसान हे आपलेच असते. नंबर 6, एखादी व्यक्ती ज्या ठिकाणी राहते त्यावरून त्याची जागा योग्यता ठरवू नये. महालात राहणारा प्रत्येक व्यक्ती हा प्रामाणिक, दयाळू, चांगलाच असेल असे नाही आणि झोपडीत राहणारा प्रत्येक व्यक्ती चोर, गुंड, वाईटच असेल असेही नाही. नंबर 7, भूतकाळात फार रमून जाऊ नये. दुःखाच्या क्षणांना चिकटून राहिल्याने ते कमी होत नाहीत आणि सुखाच्या क्षणांना चिकटून राहिल्याने ते वाढत नाहीत. भविष्याचा विचार करून वर्तमानात जगणे कधीही चांगलेच. नंबर 8, स्वतःच्या जाती, धर्म, भाषा, संस्कृती, प्रांताबद्दल जरूर अभिमान बाळगावा, मात्र इतर कोणाच्याही भावना दुखावल्या जातील असे वक्तव्य करू नये. नंबर 9, भरपूर चांगली पुस्तके वाचावी, म्हणजे मानवी मनाचे पैलू वाचता येतात. जीवनविषयक दृष्टिकोन उंचावत जातो, खऱ्या अर्थी जीवन समजते. नंबर 10, कर्म हे सरते शेवटी का होईना पण फळ देतेच, मग ते चांगले असो वा वाईट. त्यामुळे अंधारात केलेले वाईट कर्म कधीच उजेडात येणार नाही असे समजू नये. कर्म हिट करतेच. नंबर 11, कोणालाही रंग, उंची, शारीरिक व्यंग यावरून दुखवू नये. अशा बाबतीत विनोद मस्करी करू नये. कोणाचे तरी मन दुखवून विनोद होत नसतो. नंबर 12, कोणाकडूनही जास्त अपेक्षा करू नये. अपेक्षापूर्ती झाली नाही की दुखावल्याशिवाय हातात काहीही मिळत नाही. नंबर 13, शक्यतो रक्ताच्या नात्यातील व्यक्तींशी पैशांचा व्यवहार करू नये. पैसा माणसाला वाईट करतो, वितुष्ट निर्माण होते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.